नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव या दोन मित्रांना आलेला अनुभव आहे. तर अतिशय विस्मयकारक आणि दिव्यमय असा अनुभव आहे. स्वामी प्रचिती देणारा अनुभव आहे. शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो, झालं असं की ते दोन्ही मित्र नाशिकला गेले होते. त्यांनी दिंडोरी प्रणित जो सेवा मार्ग जो आहे किंवा दिंडोरीत जो स्वामींचा मठ आहे गुरुमाऊलींचा, तर त्या ठिकाणी हे दोघे गेले. तिथे स्वामींची आरती केली आणि नंतर नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये ते गेले आणि ते आरतीची वाट पाहत होते की आज आपल्याला आरती भेटेल. तर आरतीच्या वेळेला ते तिथे पोहोचले. अचानक एवढ्या माणसांमध्ये जे तेथील त्र्यंबकेश्वर मंदिराचे जे पुजारी आहेत ते या दोघांपाशी आले आणि त्यातील एका मित्राला म्हणाले की बाळा, तू कालभैरवाष्टक म्हणजेच कालभैरवाचे जे मंदिर आहे तिथे जाऊन तू आरती कर. येथेच ते मंदिर आहे, तर तिथे जा आणि तेथे तू आरती कर. त्याचबरोबर त्या दुसऱ्या मित्राला ते म्हणाले की तू पंचमुखी हनुमानाचे जे मंदिर आहे तिथे जाऊन आरती कर. आता या दोघा मित्रांना अजिबात समजलं नाही की आम्हाला दोघांनाच हे असं का म्हणतायत. तर ते दोघेही एकमेकांकडे पाहू लागले आणि मग त्यातला एक मित्र ज्याला कालभैरव मंदिरामध्ये जाऊन आरती करायला सांगितले होते तो तिथे गेला आणि त्याने तिथे आरती केली. त्याचबरोबर जो दुसरा मित्र होता तो पंचमुखी हनुमानाचे जे मंदिर आहे तिथे जाऊन त्याने आरती केली. नंतर ते दोघेही म महादेवाचे म्हणजेच नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिराचे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये गेले आणि त्यांनी तिथे आरती केली आणि नंतर ते दोघेही परतीच्या प्रवासाला लागले. येताना मित्रांनो, ते दोघेही विचार करत होते की आपल्यालाच का सांगितलं असावं एवढ्या लोकांमध्ये त्या गुरुजींनी आपल्या दोघांनाच का आरती करायला सांगितली, तुला पंचमुखी हनुमानाची आणि मला कालभैरव मंदिरामध्ये आरती करायला सांगितलं, तर आपल्या दोघांनाच का का बरं? आणि ते चेष्टेने एकमेकांना म्हणू लागले की तुला कालभैरवाची मंदिर कालभैरव मंदिरामध्ये जाऊन आरती करायला सांगितली, नक्कीच तुझ्या मागे काळाचं काहीतरी असेल, असे म्हणून ते एकमेकांची चेष्टा करायला लागले. आणि त्याचबरोबर दुसरा जो मित्र आहे तो म्हणाला, तुला पंचमुखी हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन आरती करायला लावली, नक्कीच तुझ्या मागेही काहीतरी ग्रहण असेल, त्यामुळेच ते नष्ट करण्यासाठी तुला गुरुजींनी पंचमुखी हनुमाना हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन आरती करायला सांगितली, असं दोघेही चेष्टेमध्ये बोलत होते. आणि मित्रांनो, अचानक काय झालं, ते दोघेही चालले होते, रस्ता अतिशय सुन्न होता. त्या अजमेर म्हणून जे लागतं तर त्याच्या बऱ्याचशा मागे, ते लागायच्या आधी बऱ्याचशा मागे अचानक जो मागे मित्र बसलेला होता त्याला वाटलं की आपल्या मागून कोणीतरी येते, कोणीतरी आपला पाठलाग करते, म्हणून त्याने मागेही पाहिलं, पण मागे काळोखाशिवाय त्यांना काहीच दिसलेलं नाही. आणि मग तो सारखा सारखा मागे पाहायचा. त्याला जर पुढं पाहिलं तर त्याला वाटायचं नक्कीच आपल्या मागे कोणतरी आपला धा आपल्या गाडीबरोबर ते पळत आहे असं त्याला वाटायचं आणि तो सारखा सारखा मागे पाहायचा. आता तो सारखा सारखा मागे का पाहतोय म्हणून पुढे जो मित्र गाडी चालवत होता त्याने त्याला विचारलं, का रे तू सारखा मागे पाहतोयस, काय झालं, तुला काही दिसले का? त्यावर तो म्हणाला, अरे मला असं वाटतंय की आपल्या गाडी मागे ना नक्कीच कोणीतरी पळतंय आणि आपला पाठलाग करते, आपल्या गाडीचा पाठलाग करते. त्यावर त्याने ते हसण्यावारे नेलं, म्हणला तुला काहीतरी भास होत असतील, अरे तुझ्या मनाचे खेळ असतील हे. आणि मग त्यांची गाडी ही चालली होती. अचानक ते अशाच गप्पांमध्ये रंगले असताना अचानक त्या दोघांनाही ते ज्या वाटेने जात होते त्या वाटेच्या म्हणजे आजूबाजूला मोठमोठाली झाडे होती आणि झाडी पण होती, अशी दाटशी झाडी कडेने होती. त्या जे उंच झाडं होती त्यांच्या मधोमध अशी काही ठिकाणी झाडी होती. अचानक त्यांना झाडीमध्ये कसली तरी कुजबूज ऐकू यायला लागली आणि अचानक त्यांचं नाव घेऊन कोणीतरी त्यांना हाक मारते अशी त्यांना अशी त्यांना हाक आली आणि असा आवाजही आला. दोघांनाही त्या दिशेकडे रोखून पाहिले पण त्यांना कोणीच दिसलं नाही. शिवाय अंधार होता त्यामुळे त्यांना कोणीच दिसलं नाही. मग त्यांनी एकमेकांकडे पाहिलं की बाबा रे आपल्याला तर आवाज येतोय पण तिकडे तर कोणीच दिसणार नाही, आपलं नाव घेऊन आपल्याला आवाज येतोय की कोणीतरी आपल्याला हाक मारत आहे अशा पद्धतीने. पण तिकडे पाहिलं तर तिकडे कोणीच दिसत नाही, नेमकी काय भानगड आहे असं वाटलं आणि दोघांनाही कापरे सुटले. पुढचा जो चालवत होता बाईक त्याने अतिशय वेगाने बाईक सुरू केली आणि त्याने बाईकचा वेग जो होता आधीपेक्षा तो त्याने दुप्पट वाढवला. तो कुठेच थांबले नाहीत, ते भरधाव वेगाने जात होते कारण त्यांना खूप भीती वाटली होती हे नक्की आपल्यासोबत काय घडत आहे. आणि मग अशा पद्धतीने अजमेरच्या जवळ ते आले असताना अचानक ते बाईक तर जोरात होती पण मागून कोणीतरी बाईक खेचतंय असं त्यांना वाटलं. आता ते नेमकं काय होतं ते त्यांनाही कळेना आणि त्यांना हे दोन तीन वेळा तेवढ्या टप्प्यामध्ये झालं. तेवढ्या दोन तीन मिनटाच्या अंतरामध्ये त्यांना बरोबर स संपूर्ण पद्धतीने समजले आणि व्यवस्थित समजलं की नक्कीच कोणीतरी आपली बाईक ही मागे ओढते. आणि मग त्यांनी बाईकचा वेग जो आहे तो तसाच चालू होता आणि अचानक ते मागे खेचल्यामुळे किंवा काय ते त्यांनाही समजलं नाही, अचानक त्यांची बाईक घसरत घसरत गेली आणि हे बऱ्याचशा लांबपर्यंत घसरत गेले. त्या बाईकच्या वरती हे बसलेले होते तर ती बाईक घसरत गेली आणि अचानक ते काळोखात जाऊन ती बाईक पडली आणि हे मित्रही बाईकवरचे तिथेच पडले. आणि एका मित्राला म्हणजे एक मित्र थोडासा लांब जाऊन पडला जो मागे होता आणि दुसरा बाईकजवळच होता. तर त्याला जो मागे पडला होता त्याला वाटायचं की आपला खांग सोलून निघलेला असणार, कारण त्याला खूप वेदना होत होत्या आणि त्या वेदना असहनीय होत्या. आणि त्याचबरोबर जो दुसरा मित्र होता त्याच्या डोक्यातून त्याला काहीतरी ओलसर जाणवायचं की डोक्याला त्याने हात लावला आणि त्याला काहीतरी ओलसर त्याच्या डोक्यावर जाणवलं आणि डोक्यामध्येही खूप वेदना होत होत्या. त्याला वाटलं की नक्कीच आपलं डोकं फुटलं आहे, कारण डोक्यामधल्या वेदना असहनीय होत्या. त्याचबरोबर त्याचंही अंग खूप दुखत होते आणि जो दुसरा मित्र होता त्या त्याला त्या वेदनांनी अक्षरशः उठताही येत नव्हतं. त्याला वाटलं की नक्की नक्की आपल्याला हा अपघात जो आहे तो अतिशय भयानक तर होताच, पण आपल्याला खूप लागलेलं आहे, त्यालाही लागलेलं असणार, मलाही लागलेलं असणार, कारण त्यांना उठताच येत नव्हतं. त्यांचं संपूर्ण शरीर हे प्रचंड दुखत होतं. दोघेही वेदनेने विव्हळत होते. नक्कीच ॲक्सिडेंट खूप भयानक होता आणि दोघांनाही आता फक्त एकच विचार दोघांच्या डोक्यात चालला होता की आपल्याला या जागेतून, ह्या भयानक जागेतून आपल्याला निघायचं आहे. आपण जे काही मगाशा प मगाच्यापासून जी आपली चेष्टा चालली आहे ती ह्या गोष्टींचा संकेत देत होती, कुठेतरी हे घडणार होतं. ती संकट येण्यापूर्वीची किंवा वादळापूर्वीची म्हणायला हरकत नाही, पण ती शांतता होती वादळ येण्यापूर्वीची. तर दोघांनीही तिथून लवकरात लवकर निसटून निघण्याचा किंवा तिथून स्वतःची सुटका करून घेण्याचं ठरवलं आणि दोघेही कसे तरी उठले, पण त्यांना अजिबात उठता येत नव्हतं. पण जीवाच्या धडपडीने आणि कुठेतरी भीतीने दोघा दोघेही कसेबसे अंधाराला अंधारातून वाट काढत किंवा सावरत उठले आणि त्यांनी गाडी उभी केली आणि दोघेही गाडीवर बसले. त्याचबरोबर त्यांनी स्वामींचे मनोमन नामस्मरण केले, कारण दोघेही स्वामींना खूप मानायचे. दोघांनीही स्वामींचं नामस्मरण केलं आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये काय आश्चर्य की त्यांची गाडी चालू झाली आणि दोघांनीही तिथून एक सुटकेचा निश्वास टाकला आणि आता इथून लवकरात लवकर बाहेर पडावं या हेतूने पुढच्या मित्राने गाडी चालू केली आणि गाडीचा वेग जास्त होता आणि दोघेही बऱ्याच लांब अंतरावर आले आणि त्यांनी एका ठिकाणी गाडी थांबवली, कारण तिथे त्यांना वाटायचं की तिथे आपल्याला काही खतरा नाही आहे, कारण तिथे लाईट रस्त्याच्या कडेचे बल्बही होते आणि जागाही त्यांना जरा सुरक्षित वाटली, त्यामुळे त्यांनी तिथे गाडी थांबवली आणि दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. कोणीही कोणासोबत बोलत नव्हतं, एकमेकांकडे फक्त बघत होते आणि आपण खूप काहीतरी फेस केलं आहे किंवा खूप मोठ्या परिस्थितीतून आपण आलो आहे ह्याची जाण दोघांच्याही चेहऱ्यावर उमटत उमटत होती. तर मग एक जो म्हणत होता की एक मित्र दुसऱ्याला म्हणाला की अरे माझं डोकं नक्की फुटलेलं असणार बाबा, मागाशी काहीतरी डोक्यावर ओलसर जाणवत होतं आणि डोक्यात प्रचंड वेदना होत होत्या.
तर तेव्हा त्या दुसऱ्याने पाहिलं तर त्याच्या डोक्यामध्ये कुठेही व्रण नव्हतं किंवा डोकं फुटल्याचं निशाण नव्हतं आणि कुठेही रक्त लागलेलं नव्हतं. तेव्हा त्याने सांगितलं, अरे तुझ्या डोक्याला काहीच झालेलं नाही. त्याचबरोबर त्याने स जो म्हणत होता की माझ्या शरीरामध्ये संपूर्ण वेदना वगैरे होत आहेत किंवा त्याला वाटायचं त्याचं अंग सोलून निघालं, तर त्यानेही पाहिलं, अरे मगाशी तर खूप वेदना होत होत्या, प्रचंड शरीर संपूर्ण वेदनेत होतं, संपूर्ण शरीरावर वेदना होत्या आणि संपूर्ण शरीर वेदनेने बधीर झालेलं होतं आणि आता कुठे व्रण दिसेना, कुठे जखम दिसेना, कुठ किंवा कुठे काही लागलेलंही जाणवत नाही, शरीरामध्येही कुठे वेदना होत नाही आहेत. त्याचबरोबर मेन गोष्ट म्हणजे दोघांनी एकमेकांच्या कपड्याकडे पाहिले तर दोघांचेही कपडे एकदम स्वच्छ, जसे आधी होते तसेच कपडे होते. मग त्या ज्याची बाईक होती त्याला वाटलं नक्की बाईकचंही नुकसान झाले असणार, कारण बाईक खूप लांबपर्यंत ख घसरत गेली ती, नक्कीच बाईकचं नुकसान झालेलं असणार. त्याचबरोबर त्यांनी दोघांनीही बाईक तपासली तर काय आश्चर्य की बाईकला साधं कुठे खरचटलंही सुद्धा नव्हतं. दोघांनाही खूप आश्चर्य वाटलं की मग असे आपल्याला वाटायचं नक्कीच खूप भयानक ॲक्सिडेंट होता. त्यांनाच कळत नव्हते की त्यांच्यासोबत काय झालं किंवा संपूर्ण शरीर दोघांचंही बधीर झाले होते. अशा वेदना त्यांना होत होत्या ना. आता कुठे त्या काही व्रण दिसेना, कुठे खरचटलेलंही सारं दिसेना, कुठे कोणाच्या डोक्यालाही लागलं नव्हतं. जो म्हणत होता की माझं डोकं फुटलेलं असणार, त्याच्या डोक्यालाही लागलेलं नव्हतं. ज्याला वाटायचं माझ्या अंगाची कातडी सगळी सोलून निघलेली आहे असं वाटायचं, तर त्याच्या शरीरावरही कुठेच काही वन नव्हतं. आणि मग अक्षरशः म्हणजे मगाशी जेव्हा तो पडलेला होता तर एखाद्या वेळेस जेव्हा मित्रांनो खरचटतं आपल्याला तेव्हा त्या ठिकाणी जशी आग होते ना, समजा आपण गुडघ्यावर पडलो, गुडघ्याचं कातडं गेलं खरचटल्यामुळं, तर किती प्रचंड आग होते. तर तशी त्याला आगही जाणवली होती, पण कुठेही त्याला काही जाणं कुठेही त्याला काही वाटलं नाही. आता त्याला कुठे काही दिसेनाच, कुठे खरचटलेलं दिसेना, काही नाही काही नाही. तर दोघेही आश्चर्यचकित झाले, बाईकचंही काही नुकसान नाही, आपल्यालाही काही झालं नाही, मग मगाचं काय होतं ते. आणि मग दोघांनाही जाणं दोघांनी दोघांच्याही डोक्यात अचानक टूब पेटली की बाबा मगाशी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये पुजारी काकांनी आपल्याला एकाला कालभैरव मंदिरामध्ये जाऊन आरती करायला लावली, तर एकाला पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये जाऊन आरती करायला लावली. त्याचबरोबर दोघांनी आधी आधी दिंडोरी प्रणित सेवा मार्ग जो आहे तिथेही स्वामींची आरती घेतली. कुठेतरी त्या पुजारी काकांना त्यांच्यावर आलेल्या काळाचा घाला हा दिसून आलेला होता की काहीतरी काहीतरी यांच्यासोबत वाईट घडणार आहे आणि खरंच यातून खरंच त्यांची सुटका होणं अशक्य होतं. पण पुजारी काकांनी वेळीच वेळीच त्यांना दोघांनाही आरती करायला लावली आणि स्वामींचीही सेवा झाली, म्हणजेच त्यांच्याकडून त्या दिवशी स्वामींची आरती घडली. तर तीही एक प्रकारची सेवा. तर स्वामींनी पंचमुखी हनुमान महाराजांनी या दोन्ही मित्रांना वाचवलं. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, किंवा वेळही आलती आणि काळही आलता, पण काळालाही त्यांनी माघारी पाठवलं आणि त्यांची वेळ बदलली. तर हे फक्त स्वामी महाराजांच्या कृपेनं झालं. दोघांचे दोघे दोघेही मित्र स्वामी समर्थांचे भक्त होते, दोघेही मानायचे महाराजांना आणि त्यांचा महाराजांवर पूर्ण विश्वास होता. आणि कुठेतरी त्यांना समजलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर या वाक्याची त्यांना प्रचिती आली. महाराजांनी खूप मोठा अनुभव दिला आणि खरंच हा आश्चर्यचकित आणि भव्य दिव्य असा हा अनुभव आहे मित्रांनो. जेव्हा आपण महाराजांच्या भक्तीत असतो, भक्तीत रमतो आणि आपलं जीवन जेव्हा स्वामीमय होतं ना, तेव्हा स्वामी महाराज आपल्यावर जरी काळ जरी आला आणि वेळही सोबत आली तरी महाराज दो दोन्हींनाही माघारी पाठवण्याचे सामर्थ्य ठेवतात, कारण ते स्वामी समर्थ महाराज आहेत. मित्रांनो, स्व आज्ञेविना काळ हिना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. तर महाराज महाराज परलोकालाही भेणारे नाहीत आणि आणि महाराज अशक्यही शक्य करून दाखवतात आणि महाराज तेवढं सामर्थ्य ठेवतात, कारण ते स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. मित्रांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचेही काय असे काही असे अनुभव असतील तर ते आम्हाला शेअर करा. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.